नमस्कार, आपण पाहत आहात साहारा समाचार. मी संकेत पाले. अमरावती जिल्ह्यातील पथ्रोटमध्ये शेकडो वर्षाची परंपरा जपत द्वारका उत्सव साजरा करण्यात येतो. यावर्षीसुद्धा द्वारका उत्सवमध्ये गावातील भद्रशेष द्वारका बैल, जयसिंगबाबा द्वारका बैल तथा अनेक मोठ्या प्रमाणात द्वारका बैल हे सजावट करून यात्रेमध्ये सामील होतात आणि या सर्व द्वारका बैलांचा व शेतकऱ्यांचा सत्कार यावेळी केला जातो. यावर्षीसुद्धा दरवर्षीप्रमाणे द्वारका बैल उत्सव समितीने कार्यक्रम आयोजित केले होते. या कार्यक्रमाला दर्यापूर मतदारसंघाचे आमदार गजानन लवटे यांनी उपस्थिती दर्शवली तथा माजी जिल्हा परिषद सदस्या श्रीमती वसंतीताई मंगरोळे, भाजपचे जिल्हा महामंत्री सुधीर रसे, माजी सरपंच आशिष सहारे, उपसरपंच कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक अतुल वाट, माजी उपसरपंच मुरारी अग्रवाल, ठाणेदार सचिन पुंडके, शिवसेना तालुका प्रमुख अश्विन नागे यावेळी उपस्थित होते. आमदार लवटे यांच्या हस्ते द्वारका बैलांचा व त्यांच्या मालकांचा, शेतकऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी आपल्या भाषणामध्ये प्रेक्षकांची मने जिंकली. यावेळी यात्रेत प्रचंड मोठ्या प्रमाणात यात्रेकरू उपस्थित होते. बघूया सहारा समाचारचा पुढील आढावा.
पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार फुंडके साहेब,
पीछे आ जाओ.
श्री अतुल भाऊ वाघ, बाजार समिती संचालक, आमचे तालुका प्रमुख अश्विन भाऊ नागे, यश नागे, संदीप भाऊ लवाडे, आमच्या युवासेना जिल्हा प्रमुख सृष्टीताई वाघमारे, युवासेना तालुका सरचिटणीस भास्कर साऊद, अमरावती नंदाताई राऊत, सरपंच पथ्रोट, सुनील भाऊ खराटे आणि माझे मित्र आमचे अभिजित दादा भावे आणि कविटकर साहेब वगैरे.
खडेकर, खडेकर, सुनील खराडे आले.
आणि आदरणीय मंच, कारण की बरेच जणांचे नाव आहे, तर काही लोकांचे नाव आहेत मला माहिती, पण आता हे उत्साह म्हणजे जरा वेगळा आहे. तर आज मी जर अश्विन दादा, जर तुम्ही मला फोन केला नसता तर एवढा मोठा कार्यक्रम मी मिस केला असता, कारण मला माहीतच नाही, गावाच्या शेजारी आहो मी. कारण आमच्या अंजनगावात आणि दर्यापूरमध्ये समजा आज जर द्वारका, जसं तुमचा द्वारका बैल आहे तसं आमचा द्वारका चौक आहे तिथं, तर त्याच्यामुळे इकडे येण्याचा योग नाही आला. पण जरा आमदार झालो, तुम्ही तो योग आणला, मला बोलावलं, नाही तर मी आज हे एवढी मोठी संधी मी गमावली असती. कारण खूप चांगला कार्यक्रम पथ्रोटवासी घेतात. पथ्रोटमध्ये एवढं मोठं वैभव, हे खूप मोठं वैभव आहे आणि एवढी मोठी यात्रा आणि तो तर महाराष्ट्र आहे, हिंदू संस्कृती आहे, बैलाची गाईची आपण पूजा करतो, 12 महिने तो आपल्यासाठी राबतो, एक दिवस त्याला आपण आराम देतो आणि खरोखर ते हिंदू संस्कृतीसाठी एकदम चांगली गोष्ट आहे. खूप म्हणजे आपण ज्या पद्धतीनं हे सण साजरे करतो याच्यामध्ये आपला उत्साह पण आहे, याच्यामध्ये आपलं संस्कृती पण आहे. त्यामुळे मी आज या कार्यक्रमाला आलो, मला पण आज या कार्यक्रमाची म्हणजे जे काही माझा यांनी सत्कार समारंभ केला, सत्कार केला, तर मला पण खूप आनंद झाला. आणि आता मला असं वाटते की 5च वर्ष बोलावं की याच्यानंतर बोलावं. नाही नाही, असं बोलता बोलता. तर दरवर्षी पक्का? हो, नाही तर मग बोलावं. तरी नाही नाही, दरवर्षी बोलावसानच तुम्ही. हे पहा, देवाची कृपा नाही का, हनुमंताचा आशीर्वाद नाही काय, आमदार झालो की नाही आपण? आज पथ्रोटमधले अर्धे लोक नाही, पुरेच लोक ओळखतात मला. ओळखता ना? मग मी तुमच्यासाठी नवीन आहो काय? मग तुम्ही जो मला इथं बोलवून जो माझा मान सन्मान करून राहिले, हे खूप मोठी गोष्ट आहे. नाही तर तुम्ही पाहिलंच आहे, गजानन लवटे माणूस पण हो ओळखतो ना तुम्हाला. म्हणून की तसेच लोक आपल्या अंजनगाव आणि दर्यापूरमध्ये आहे. पहिल्यांदा उभं राहिलो, निवडून दिलं, बरोबर. अध्यक्ष आमच्या माई अशा आहेत की या तरी जिल्हा परिषद आता पुढे तर जातीलच म्हणा कशात ना कशात, भाऊ तर थोड्या उठलं, पण मला कधी ना जिल्हा परिषद, ना पंचायत समिती, ना नगरपालिका, डायरेक्ट आमदार. हाही योग असते आणि आपल्या पक्षप्रमुखांचा आपल्यावर आशीर्वाद आहे की निष्ठेनं राहिले म्हणून या इकडे, मग नाही तर मग जाणे दो. म्हणून आणि आमचे ठाणेदार साहेबांची जी आमच्या भाऊनी जी स्तुती केली, ठाणेदार साहेबांना हे म्हणतो मी की खरोखर हे जे जनता जनार्दन जे ठाणेदार साहेबांची स्तुती करते, त्यांचं त्या पद्धतीचं कर्तव्य असेल म्हणून ते त्यांची स्तुती करतात. आणि ते इथून आता प्रमोशनवर निघून चालले, आपल्या इकडून बदलीवर चालले, म्हणजे प्रमोशनवर चालले, त्यांनाही शुभेच्छा देतो. आणि आमच्या सृष्टीताई वाघमारे आहेत, त्याही त्यांची मला भरपूर फोन होते. म्हणजे मागे एका कार्यक्रमाला बोलावलं होतं, ताई मी आलो नाही, कारण काहीतरी जबाबदाऱ्या असतात, दुसऱ्या एका कार्यक्रमाला होतो. पण ते तुमच्या आज तुम्ही तर मला एक बोलले की बाबा आज तरी येणार आहेत ना, नाही तर मग मी इकडेच तोंडावर पडेल. पण मी आज काही झालं तर अश्विन दादाचा आज मान तो मान होता. अश्विन दादा मला आणि बाकी लोक आपले आहेतच. तरी हा उत्साह असा तुम्ही नेहमी शांततेनं, म्हणजे आज आपण पोलिसांचं सहकार्य घेऊन आणि पोलिसांना सहकार्य देऊन जर आपण हा कार्यक्रम केला तर मला नाही वाटत की हा कार्यक्रम कधी बंद होईल. नाही तर मग काहीतरी थोडीशी काही गालबोट लागलं तर त्यांनाही पाबंद्या येतात काही काही. तर ते आपण मी सर्वांना विनंती करतो की आपला जो आपल्या पथ्रोटचा जो कार्यक्रम आहे हा नेहमीसाठी तुम्ही असाच अविरत नेहमी करत राहो आणि कधीही तुम्ही या कार्यक्रमाला गालबोट न लावो, कारण एवढं मोठं हे आमच्या इथं मी मोठी गोष्ट नाही करत, अंजनगाव आणि अंजनगावमध्ये पण एवढी बैलांची सजावट होत नाही जी सजावट तुमच्या इथे मी पाहिली. खरोखर खूप सुंदर तुम्ही करता आणि त्या बैलांना इथपर्यंत आणणं म्हणजे साधी गोष्ट नाही आहे. खूप मोठं जबाबदारी असते. कोणाच्या अंगावर गेला, काही झालं, कमी जास्त झालं, लहान मुलं असतात, तरी तुम्ही हे लोक सगळ्या गोष्टींना सांभाळून घेता. असाच कार्यक्रम तुम्ही नेहमी करावा हे हनुमंताचरणी प्रार्थना करतो व माझ्या दोन शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संत जयसिंग महाराज की. आपण हनुमंतरायाच्या छत्रछायेखाली हा नंदी बैल बैलपोळा हा उत्सव साजरा दरवर्षी करतो. ग्रामदैवत संत जयसिंग महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सर्व महान विभूतींना विनम्र अभिवादन करते. आजच्या या उत्सवाला उपस्थित आमचे दर्यापूर मतदारसंघातील आमदार कर्तव्यदक्ष गजूभाऊ लवटे, तसेच आमच्या गावाच्या सरपंच नंदाताई राऊत, आमचे ठाणेदार पुणके साहेब, आमच्या येथे उपस्थित सर्व भाजपाचे पदाधिकारी, आमचे डॉक्टर साहेब कविटकर साहेब, सृष्टीताई वाघमारे, माझे सगळे सहकारी जे माझ्यासोबत सतत असतात आणि उत्सव समितीचे सर्व नवीन जुने सर्व सदस्यगण, अध्यक्ष आपले घटाळे सुधाकर पंजाबरावजी घटाळे साहेब, रामेश्वर भाऊ मोरे, सर्व शिवसेनाचे पदाधिकारी, उपस्थित सर्व पथ्रोट येथील रहिवासी, माझे शेतकरी बंधू, शेतकरी बांधव आणि माझ्या महिला भगिनी, शेतमजूर भगिनी बंधूंनो, बैलपोळा हा उत्सव पारंपरिक पद्धतीने दरवर्षी आपण इथे साजरा करतो. ही परंपरा एकोप्याने सर्व सर्व लोक मिळून आपण इथे साजरा करतो. हे आमच्या गावाचं वैशिष्ट्य आहे. यामध्ये कुठलाही मतभेद राहत नाही. सर्वजण बैलपोळ्याच्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. सर्वांचा मान सन्मान इथे व्यवस्थित पद्धतीने करत असतो. हा एक आदर्श आपल्या पथ्रोट गावाचा आहे. या उत्सवाला कुठल्याही प्रकारचं आजपर्यंत तरी गालबोट लागलेलं नाही, कारण की आम्हा सर्वांचा जो बंधुत्व भाव आहे, एकोप्याची जी भावना आहे, ही कायम टिकून राहते या पथ्रोट गावामध्ये. मग तो कोणी असो, तो सर्व लोकांना एकमेकांना सांभाळून आपण हा उत्सव साजरा करीत असतो. मी गोजूभाऊला सांगू इच्छिते की भाऊ, आमच्या गावामध्ये कधीच कुठल्या प्रकारचा मतभेद होत नाही. फक्त मतदान किंवा काही निवडणुका आल्या तेव्हा फक्त एकामेकाच्या समोर उभं राहतो आणि 5:30 वाजतानंतर सर्वजण एकामेकांना रामराम करायला तयार असतात. पण ही परंपरा आहे आमच्या गावात. मग तो उत्सव असो की निवडणुका असो, कुठलाही प्रकार असो, कुठली मयत असो की लग्नकार्य असो, प्रत्येक ठिकाणी आम्ही सर्व एकोप्याच्या भावनांनी जातो आणि कुठे काही झालं तरी सर्वजण मिळून एकोप्याने आम्ही त्यांना मदत करण्याची भावना ठेवतो. हे आमच्या पथ्रोट गावाचे एक आदर्श आहे. तसेच आपण सर्वजण या कार्यक्रमाला उपस्थित राहता, या कार्यक्रमाची शोभा वाढवता. सर्वप्रथम आम्ही इथे आलो तेव्हा बैलपोळा आहे का म्हणजे खूप विरळ लोक इथे हजर होते. काही लोकांनी म्हटलं सुद्धा की पोळा बरोबर भरला नाही, पाणी येते वाटते असं. पण पाणी येणे हे शुभ लक्षण असते, कोणताही कार्यक्रम असो. आणि त्यात विशेष म्हणजे आपला बळीराजा, आपला बैलपोळा बळीराजाच्या आगमनावर पावसाळा असो, आपला श्रावण मास आहे आणि श्रावण मासाच्या शेवटी आपला हा बैलपोळा असतो. त्या दिवशी पावसाच्या सरी येणे हे शुभ मानले जाते. तेव्हा पाणी असो की काही असो, ही यात्रा अशी कायम राहते. पाण्याच्या डबक्यात का नाही होत? बाहेर गावावरून आलेले जी लोक असतात, दुकानदार असतात, खूप लांबून लांबून इथं दुकानं येतात. त्या दुकानाचा आनंद आमच्या गावातील गावकरी लोक तसेच आजूबाजूच्या संपूर्ण परिसरातील लोक घेत असतात. तेव्हा आपण सर्वांना सांगू इच्छिते, जर रात्री पाऊस आला किंवा लाईट गेले तर सर्वजण तातडीने येणाऱ्या जे लोक आहेत, आपल्या गावामध्ये आलेले जे लोक आहेत, दुकानं घेऊन आलेले आहेत, त्यांना मदतीचा हात द्याल ही आपण सर्वांना विनंती करते. आपण सर्वांनी मला या उत्सव समितीच्या अध्यक्षाचा मान दिला त्याबद्दल उत्सव समितीचे सर्व पदाधिकाऱ्यांचे सुद्धा मी आभार मानते. असाच सतत आपण आपल्या हाताने असं चांगलं कार्य घडत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करते व माझे दोन शब्द संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.